नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. आज आपण चाललो आहोत लेण्याद्रीला. काल आपण फक्त उशिरा निघाल्यामुळे आणि पाऊस असल्यामुळे फक्त तीनच गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललोय सकाळी सकाळी लेण्याद्रीला. लेण्याद्रीला दर्शन घेऊन आणि मग पुढील वाटचाल करणार आहोत. तर चला, अष्टविनायकामधला आपण चौथा गणपती फिरतोय लेण्याद्री, आणि मा आमच्यासोबत ही मंडळी आहे आणि ह्यांच्यामुळे आम्हाला खरं तर उशीर झालेला आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत. आम्ही सकाळी पहाटे पाचच्या तयारीमध्ये होतो, परंतु या लोकांमुळे उशीर झालाय. आणि काही लोक असतात की ज्यांच्यामुळे खरं तर सगळ्यांनाच वेळ होऊ शकतो, तर त्यातली ही मंडळी आहे. हां, ती आहे पण करतायत. ह्या लोकांमुळे आम्हाला उशीर झालेला आहे. तर चला, आम्ही आता लवकरात लवकर जाऊयात आपण लेण्याद्रीला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. चला.
अष्टविनायक यात्रेचा आपला दुसरा दिवस आहे. सकाळचे जवळजवळ सहा वाजलेले आहेत. मावशी लवकरच उठून आपल्यासाठी इथे नाश्त्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे, सगळ्यांनीच मिळून केलेली आहे. बघा, स्पेशल असे कांदा पोहे बनवलेले आहेत इथे. आणि आता आता आपण जाणार आहोत लेण्याद्रीला. तर सगळ्यांनी निघूयात आता. मस्त स्पेशल नाश्ता करायचा, गरमागरम पोहे खायचे, चहा घ्यायचा आणि लेण्याद्रीच्या प्रवासासाठी पुढे निघायचंय. ओके.
रात्री आम्ही सर्व याच मंगलमूर्ती भक्त निवासात आराम करून पुढच्या प्रवासाला निघालो.
चला, आले का सगळे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती फायनली जय. फायनली सगळी लोक आलेली आहेत आणि आता आम्ही चाललोय. मगाशीच मी तुम्हाला म्हटलं की लेण्याद्रीला चाललोय आणि सगळ्यांचा आरडाओरडा आहे. यस, दिवसाची सुरुवात आरतीने होणार आहे. तर आता आपण गणपती बाप्पाच्या आरतीला सुरुवात करूया. चला, चालू करा. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. लेण्याद्रीच्या पायथ्याशी आल्यानंतर बरेचसे भाविक आपण बघितले की लेण्याद्रीच्या पायथ्याशी गणपती बाप्पाला भेटण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आणि सकाळी सात वाजता हे गेट खोललं जातं. आपण बघितलं का घड्याळामध्ये बरोबर अगदी सात वाजलेले आहेत. सात वाजायला अजून दोन मिनिटं आहेत, तरी पण कंप्लीट सात वाजता हे आपण गेट खोललं जातं. म्हणजे जर तुम्हाला सकाळीच लवकर येऊन दर्शन घ्यायचं असेल तर सात वाजल्याशिवाय पर्याय नाही. ही सगळी मंडळी माझ्या मागे आहे, ती सगळी बाप्पाच्या दर्शनाला आलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काल पूर्ण दिवस प्रवास केलेला असला तरी सोबत असलेल्या मंडळींची एनर्जी काही औरच होती.
गणपती बाप्पा मोरया.
गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तो तिच्या समोर सहा हात आणि तीन डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की गिरिजात्मक या अवतारात गणपती लेण्याद्रीवर पंधरा वर्ष राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला.
लेण्याद्रीचा गिरिजात्मक. इथे तीनशे साठ पायऱ्या आहेत आणि अष्टविनायकांपैकी हे हाच एक गणपती आहे की जो कडेकपारीमध्ये वसलेला आहे. आपला हा पहिला थांबा झालेला आहे. सगळे दमलेले आहेत पायऱ्या चढून आणि आता पुढे आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला जातोय. चला.
पायऱ्या चढत असताना बरेचसे पर्यटक किंवा गणपती बाप्पाचे जे काही सगळेच भक्त आहेत ते मध्ये मध्ये या बाजूला धक्का दिलेला आहे किंवा या पायऱ्या आहेत यांचा आधार घेऊन आराम करताना दिसत आहेत. आणि आराम करण्याच्या बरोबरच हे जे विहंगम दृश्य दिसतं ते असो किंवा हे पाठीमागचं ते अतिशय विलोभनीय आहे. तर इथं आल्यानंतर आता तुम्हाला देखील पावसाळ्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा आनंद घेता येईल. आणि सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता असते ती गणरायाला भेटाय भेटण्याची, बाप्पाला भेटण्याची आणि बाप्पाच्या दर्शनाची. तर त्याच ओढीने सगळी लोक, सगळे भक्त फटाफट या पायऱ्या चढत आहेत आणि थोडासा नाही म्हणाला दम हा लागतोच. चला
आणि छोटी जामच वैतागलेली आहे आणि मम्मा मम्मा एकदम करतोय.
चला.
सकाळच्या या रम्य वातावरणामध्ये सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या गिरिजात्मजाचे दर्शन घेण्याची ओढ सगळ्यांमध्ये दिसत होती. बाप्पाच्या दर्शनाच्या ओढीने लगबगीने आम्ही लेण्याद्री गडावर चढलो.
फायनली सगळ्या पायऱ्या चढून हा एवढा उंच प्रवास करून जवळपास तीनशे साठ पायऱ्या चढून आपण या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि पाठीमागे या काही लेण्या आहेत त्या अतिशय सुंदर आणि मोहक आहेत आणि उत्सुकता लागली आतमध्ये जायची. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूयात. या.
गणपती बाप्पा मोरया.
लेण्याद्री, ज्याला गणेश लेणी किंवा गणेश पहार लेणी म्हणूनही ओळखले जाते, ही महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराच्या उत्तरेस आहे. लेण्याद्रीवर तीस बौद्ध लेणी आहेत, ज्या इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात ते इसवी सन तिसऱ्या शतकात बांधल्या गेल्या आहेत. आतापर्यंत आलेला थकवा येथील शांत आणि प्रसन्न वातावरणामुळे कुठच्या कुठे निघून गेला. लेणी क्रमांक सात मध्ये गिरिजात्मज गणपतीची स्थापना झाली आहे. गिरिजात्मज गणपती हे लेण्याद्रीतील सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. हे मंदिर लेण्यांमध्ये कोरलेले आहे, जे या मंदिराला विशेष ओळख देते. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत इथे सूर्यप्रकाश असल्याकारणाने इथे कुठल्याही प्रकारे विद्युत रोषणाई केली जात नाही. महाराष्ट्रातील हे एकमेव असं गणपतीचं मंदिर आहे. सभामंडपात बसून आम्ही गणपती स्तोत्राचं पठण केलं. सगळ्यांनी शांत बसून गणपती बाप्पाची ध्यानधारणा केली आणि पुढचा प्रवास सुखकर होऊ दे असं गणपती बाप्पाकडे मागणं मागितलं.
आपल्यासोबत ही सगळी मंडळी, महिला मंडळी अ, अलिबागहून आलेली आहेत. तर अ, कसा झाला तुमचा सगळा प्रवास आतापर्यंतचा?
सर्वांसोबत फोटो काढून झाल्यानंतर सर्वजण इतर लेण्या पाहण्यासाठी गेले. लेण्याद्री लेणींमध्ये प्राचीन बौद्ध आणि हिंदू धर्माचा प्रभाव दिसतो. लेणी खडकात कोरलेली असून त्यामध्ये विहार म्हणजेच निवासस्थान, चैत्यगृह म्हणजेच प्रार्थनास्थळ आणि इतर खोल्या आहेत. याच डोंगर रांगांच्या अतिशय परिपक्व व मजबूत बेसॉल्ट खडकात अनेक बौद्ध कोरीव शैलगृह कोरलेली आढळतात. या लेणींचे मूळ नाव कपिचित बौद्ध लेणी असे होते. याचे मूळ कारण म्हणजे या लेणींवर असलेल्या वानरांचा वावर होय. पाली भाषेत कपी म्हणजे वानर किंवा माकड, चित किंवा चिता म्हणजे एकत्रित राहणारे किंवा आवडणारे असा देखील होतो. म्हणजेच जेथे वानर एकत्रित राहतात किंवा वानरांना आवडणारी जागा म्हणजेच कपिचित. अशा प्रकारे लेण्याद्रीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही मजा मस्ती करत पुढच्या प्रवासासाठी निघालो.